बायाले समजावून सांगीन का आपल्याच नेत्याले मतदान करा, दुसऱ्या कुत्र्याले मतदान करू नका.
बिलकुल. बिलकुल. बिलकुल.
असे कुत्रे किती येते तरी आपलाच नेता आला पाहिजे.
हा, हा.
त्याचे लहान लहान कुत्रे चालते.
हा.
आपल्या बाबासाहेबाचा पोरगा नातू चालत, आपल्या बाबासाहेबाचा नातू चालत नाही. आ म्हणजे आपण गद्दार आहो.
हम्म हम्म हम्म
आ आपण गद्दार. आपलं मतदान बाळासाहेबाला गेलं, बाबासाहेबाच्या नातवाले गेलं तर आपलं बापाचं बापाचं नाव चालत.
हा हा ग्रामपंचायत मध्ये.
हो.
आजी, नाव काय तुमचं?
माझं नाव शांताबाई कयतवास.
ग्रामपंचायत मध्ये फोटो नाही लावला म्हणून तुम्ही मग तिथे आवाज उचलला. लावला का मग फोटो बाबासाहेबाचा?
उचलला. नाही, ऑर्डर नाही आली म्हणे वरतून. तर यंदा 26 जानेवारीला जाऊन पाहीन.
तुमच्या बापानं संविधान लिहिलं म्हणा, तशा त्याला कशाला ऑर्डर पाहिजे?
हो, तर मग मी जाईन तर लावला तर बरं, नाहीतर आधी पोलीस स्टेशनला जाईन.
हम्म. हा.
अधिकार आहे का नाही आहे.
कोणती ग्रामपंचायत आहे, नाव सांगा.
बेलोरा.
सरपंच कोण आहे?
बाळासाहेब.
बाळासाहेब, नाव सांगा त्याचं.
बच्चू कडूचा भाऊ.
बच्चू कडूचा भाऊ.
हो.
बच्चू कडूचा भाऊ असून बच्चू कडूचा भाऊ तिथे बाबासाहेबाचा फोटो लावत नाही ग्रामपंचायतला.
हो.
व्हिडिओ बच्चू कडू, आमदार बच्चू कडू जर ऐकत असाल तर तुम्ही हा महत्वाचा मुद्दा या आजीबाईने सांगितलेला आहे, तो तुम्ही ऐकून घ्या. बेलोरा तुमचं गाव आहे बच्चू भाऊ, आणि तुमच्या गावात जर असा प्रकार घडत असेल, भारतीय संविधानाचे निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जर फोटो ग्रामपंचायतला लागत नसेल तर त्याची काहीतरी वाटायला पाहिजे. तुम्ही आमदार आहे बाबासाहेबांच्या घटनेमुळे. आजी काय सांगते ते ऐका. सांगा, स्पष्ट स्पष्ट बोला, बच्चू भाऊंना ऐकलं पाहिजे.
झेंड्यापाशी होता.
हा, म्हणजे आमच्या समाजातील महिला आहे, म्हणजे मी बोलतो म्हणणारे आहे ना, तर काही बोलतच नाही.
ग्रामपंचायतले आहे.
कॅमेरा आला का सोबत? तुम्ही सभेमध्ये आल्या, या सभेतून काय घेऊन जाणार तुमच्या गावामध्ये आता?
हो. बायाले समजावून सांगीन का आपल्याच नेत्याले मतदान करा, दुसऱ्या कुत्र्याले मतदान करू नका.
बिलकुल. बिलकुल. बिलकुल.
असे कुत्रे किती येतात आणि किती जातात.
वा वा वा.
आपलाच नेता आला पाहिजे.
हा हा
त्याचे लहान लहान कुत्रे चालतात.
हा.
आपल्या बाबासाहेबाचा पोरगा नातू चालत नाही.
वा, बरोबर आहे.
आपल्या बाबासाहेबाचा नातू चालत नाही. म्हणजे आपण गद्दार आहो.
हम्म हम्म हम्म.
आपण घरी भेटली का म्हणतो तिनं पुडी दिली, मग दिवाळी झाली.
हो हो.
हे पुडी किती दिवस पुरते? 8 दिवस. 8 दिवसात पैसे किती होते? आपलं मतदान बाळासाहेबाला गेलं, बाबासाहेबाच्या नातवाले गेलं तर आपलं बापाचं बापाचं नाव चालते.
हा हा. बिलकुल आहे बापाचं. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी हा मतदानाचा आपल्याला अधिकार दिलेला आहे.
दिला बाबासाहेबांनी, आपल्या बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिला आहे.
ह्या जर अधिकार दिला नसता तर मग काय केलं असतं? हा.
अहो बाया हो, सांगा आपलं माहेर कोणतं आहे?
बाया हो, सांगा आपलं माहेर कोणतं होय? आ?
भीमवाडी.
भीमवाडी.
हा.
हो, आपलं माहेर भीमवाडी होय. म्हणूनच आपल्या बापाले, भावाले, भाषाले ओळखाचं आहे. आता कोणाली ओळखू नका.
नका.
हो, आता कोणाली ओळखू नका, कोणा मागं धावू नका. कोणी लालूच जरी देत असाल तर त्याची लालूच घेऊ नका.
बिलकुल. पण बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार दिला तो मताचा अधिकार आपणच हक्कानं घ्या.
हक्कानं घ्या. हक्कानं घ्या. ग्रामपंचायतले दाब द्या. ग्रामपंचायत दिल्लीचं ठिकाण आहे. ग्रामपंचायतीत काही असलं तर तिथं खोड काढा. गेल्या वर्षी ग्रामपंचायतीत फोटो नाही लावले तर स्वतः सेक्रेटरी संग म्हटलं म्या, आज फोटो का नाही लावले?
तुमच्या गावच्या ग्रामपंचायत मध्ये?
हो.
आजी, नाव काय तुमचं?
माझं नाव शांताबाई कयतवास.
ग्रामपंचायत मध्ये फोटो नाही लावला म्हणून तुम्ही मग तिथे आवाज उचलला?
उचलला.
लावला का मग फोटो बाबासाहेबांचा?
नाही, ऑर्डर नाही आली म्हणे वरतून. तर यंदा 26 जानेवारीला जाऊन पाहिजे.
तुमच्या बापानं संविधान लिहिलं म्हणा, तशा त्याला कशाला ऑर्डर पाहिजे?
हो, तर मग मी आता यंदा 26 जानेवारीला जाईन, तर लावला तर बरं, नाहीतर आधी पोलीस स्टेशनला जाईन. अधिकार आहे का नाही आहे.
कोणती ग्रामपंचायत आहे? नाव सांगा.
बेलोरा.
सरपंच कोण आहे?
बाळासाहेब.
बाळासाहेब, नाव सांगा त्याचं.
बच्चू कडूचा भाऊ.
बच्चू कडूचा भाऊ?
हो.
बच्चू कडूचा भाऊ असून बच्चू कडूचा भाऊ तिथे बाबासाहेबांचा फोटो लावत नाही ग्रामपंचायतला.
हो.
हा नक्कीच व्हिडिओ बच्चू कडू, आमदार बच्चू कडू जर ऐकत असाल तर तुम्ही हा महत्वाचा मुद्दा या आजीबाईने सांगितलेला आहे, तो तुम्ही ऐकून घ्या. बेलोरा तुमचं गाव आहे बच्चू भाऊ, आणि तुमच्या गावात जर असा प्रकार घडत असेल, भारतीय संविधानाचे निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जर फोटो ग्रामपंचायतला लागत नसेल तर त्याची काहीतरी वाटायला पाहिजे. तुम्ही आमदार आहे बाबासाहेबांच्या घटनेमुळे. आजी काय सांगते ते ऐका. सांगा, स्पष्ट स्पष्ट बोला, बच्चू भाऊंना ऐकलं पाहिजे.
झेंड्यापाशी नव्हता.
हा.
ग्रामपंचायतले आहे.
ग्रामपंचायतले आहे.
झेंड्यापाशी नव्हता.
म्हणजे झेंड्यापाशी लावायचा आहे का फोटो?
हो, झेंड्यापाशी.
पुतळा लावायचा आहे का?
नाही, फोटो.
अच्छा, फोटो.
पूजन, पूजन.
26 जानेवारीला नव्हता काय?
नाही, नाही, 15 ऑगस्टले.
अच्छा, तुमची मागणी काय? 15 ऑगस्ट, 26 जानेवारीला तो फोटो बाबासाहेबाचा लावला पाहिजे.
लावला पाहिजे.
अच्छा, अशी मागणी आहे.
हो, अशी मागणी.
तो लावला नव्हता.
तो लावला नव्हता.
निश्चितच 15 ऑगस्ट असो की 26 जानेवारी असो किंवा इतर कुठलेही कार्यक्रम ग्रामपंचायत असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या कार्यक्रमात लावला पाहिजे, अशी मागणी या आजीने केलेली आहे. आणि आमदार बच्चू कडू सुद्धा तुम्ही जर हा व्हिडिओ ऐकत असाल तर तुम्ही सुद्धा तुमच्या गावच्या सरपंचाला, ग्रामपंचायत सचिवाला आणि तिथले कोणी अधिकारी असतील त्यांना असे आदेश द्या की ग्रामपंचायतमध्ये कुठलाही कार्यक्रम असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तिथं लावला पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे हे निर्माते आहे आणि आजीना तीच मागणी केलेली आहे. नक्कीच आजी तुमची मागणी पूर्ण होऊन जाईल आता आमचा व्हिडिओ ते बघतील तर.
हो, हो.
नाही का?
हो, हो.
हो, मी शाळेतही जात असतो.
बरं, बरं.
मी
तुम्ही महिला मंडळाचे काय अध्यक्ष बिध्यक्ष होते काय?
मी अध्यक्ष नाही, काही नाही. मी अशी लहानचं लेकरूच आहो. दवाखान्यातही जातो, सरकारी दवाखान्यातही जातो. अन वाचना.
तुम्हाला बाबासाहेबांच्या विचाराची हिंमत आहे, तुम्ही घाबरत नाही कुठं.
घाबरत नाही. वाचनाला भाषण फाषणही देतो.
अरे वा वा वा, भाषण फाषण पण देता.
भाषण फाषणही देतो. हो. आणि सर्वेले माय भाषणाची गोडी
सगळ्या महिलांना सांगा, हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात लोक ऐकतील, त्या सगळ्या महिलांना सांगा का तुम्ही पण माझ्यासारख्याच तुम्ही
गंभीर बना. भिवू नका.
भिवू नका.
कोणालेच भिवू नका. मुलाले भिवू नका, कोणालेच भिवू नका.
बाबासाहेबांची घटना आहे.
बाबासाहेबाची घटना आहे, कोणाचाच डर नाही आहे आणि भेवही नाही.
विचाराने चाला.
बाबासाहेबाच्या विचाराने चाला. देवी देवताचे विचार काढून फेका. इथं बाबासाहेबाचं ऐकता, नंतर देवीले पुजता, दिवाळीले देवीले पुजता, एक कॅलेंडर आणता, तिथं साडी ठेवता, रमाबाईले पुंजत ना, सावित्रीले पुंजत ना, जिजाबाईले पुंजत ना, देवी देवताच्या मांग लागता. मा नवरा दारू का पेते, मा नवरा दारू का पेते, माय पोरग का बयकलं, असं म्हणू नका. पोराले म्हणा बाबासाहेबाच्या विचारानं चाल, आणि सुनीले म्हणा बाबासाहेबाच्या विचारानं चाल. आ?
नक्कीच खूप महत्वाचा आणि मोलाचा सल्ला जो आहे त्या आजीने दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालण्याचा हा संदेश दिला आहे. आणि जे काही आपले जे आजही पूर्वजक जे आहे देवी देवता यांना जे मानतात, पुजतात, त्यांना पूजू नका, असाच एकंदरीतच जो सल्ला आहे तो या आजीने दिलेला आहे. आजी, तुम्हाला निळास जय भीम.
जय.
आणि निश्चितच आज बाळासाहेब आंबेडकरांचं मोलाचं मार्गदर्शन या मंचावरून होणार आहे, ते सुद्धा मार्गदर्शन ऐका आणि तुमच्या गावात जाऊन तुम्ही सुद्धा सगळ्यांना ते सांगा. काही लोक आले नसतील, त्यांना तुम्ही जाऊन सांगा.
नाही.
तर नक्कीच ह्या होत्या आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या महिला धडाडीच्या कार्यकर्ता. म्हणजे कुठल्याही प्रकारचा जर प्रसंग आला तर न घाबरणाऱ्या आमच्या या महिला आहेत. त्यांनी आपल्या गावातली सुद्धा व्यथा मांडली आहे आणि आपल्या समाजाला सुद्धा एक असा एक संदेशच दिलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चला, तेव्हाच आपल्या समाजाचं भलं होईल. तर तुम्ही बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.